दिवस होता धुलिवंदनाचा आणि धुलिवंदनाच्या दिवशी आमच्याकडे तर नॉनव्हेजच बनतं. तर त्यासाठी मला इथं मटणचा रस्सा करायचा होता, त्याचबरोबर बिर्याणी पण करायची होती. तर रश्श्यासाठी लागणारं जे वाटण होतं तर ते वाटण करण्यासाठी मी ते तेलामध्ये परतून घेतलं. त्याचबरोबर इथं मी 1.5 वाटी हा बिर्याणी राईस आहे तर तो 1.5 वाटी भिजत ठेवला. त्याचबरोबर कढईमध्ये खोबरं, लसूण आणि जिरे, तीळ हे सगळं भाजून घेतलं त्याचं वाटण करण्यासाठी. आणि बिर्याणीसाठी मला कांदा तळून घेतला, हा वाळलेला कांदा आहे. बिर्याणीसाठी असा कुरकुरीत झाला की खूप छान लागतो भाजल्यावरती. नंतर मग मिस्टरांनी येताना कोथिंबीर घेऊन आले, त्याचबरोबर लिंब आणि येताना मटण पण ते घेऊन आले होते. तर कांदा वगैरे तळून ठेवला साईडला आणि मटण मी स्वच्छ असं धुवून घेतलं. त्यामध्ये मी हळद टाकली, मीठ टाकलं, ते छान असं मिक्स करून घेतलं आणि ते मला मॅरिनेट व्हायला ठेवायचं होतं. 10-15 मिनिट असंच ठेवलं तर खूप छान होतं रस्सा. तर त्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर पण मस्त असं बारीक करून त्यामध्ये मिक्स केलं आणि बिर्याणीसाठी वेगळं काढून घेतलं, कारण बिर्याणीसाठी वेगळं मॅरिनेट करते मी आणि रश्श्यासाठी लसूण, कोथिंबीर, हळद, मीठ टाकलेलं असंच शिट्टी करून घेते मी. मटणासाठी 4 ते 5 शिट्ट्या कराव्या लागतात. चिकन असेल तर ते 3 शिट्ट्यामध्ये शिजतं. तर कुकर वगैरे लावून घेतला मी इथं मटणाचं छान असं तेलामध्ये परतलं. मला वाटलं की मीठ कमी पडेल म्हणून मी थोडंसं मीठ पण वरून टाकलं. छान असं झाकून परतून घेतलं आणि वरून कुकरला झाकण लावून ठेवलं. 4 ते 5 शिट्ट्या झाल्या की छान शिजतं. त्यानंतर मला इथं बिर्याणीसाठी जे मटण होतं तर ते मॅरिनेट करायचं होतं. तर ते मी मटण इथं काढून ठेवलं होतं वेगळ्या भांड्यामध्ये. तर आधीच त्याला मी हळद आणि मीठ लावलेलं होतं, त्याचबरोबर लसूण कोथिंबीर पण लावलेली, थोडंसं लिंबू पिळलं, लिंबू पिळलं की वरून मसाले पण घातले. इथं मी गरम मसाला टाकला थोडासा, बिर्याणी मसाला पण घेतला, पण बिर्याणी मसाला खूप कमी होता. त्याचबरोबर मी इथं मटण मसाला पण टाकला. मॅरिनेट केलेल्या मटणामध्ये मी थोडंसं दही पण घातलं. दह्यामुळे ना बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ते झाकून ठेवायचं 10 ते 15 मिनिट. छान असं मुरलं ना ते तर बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. तर ते मी साईडला ठेवलं झाकून. तोपर्यंत जो बिर्याणीसाठी भिजत ठेवलेला जो तांदूळ होता ना तर तो पण छान भिजला होता आणि तो मी इथं जाळीवरती काढून घेतला.
जे कढईमध्ये भाजलं होतं त्याचं मी वाटण करायला घेतलं. त्यामध्ये थोडंसं आलं टाकलं आणि कोथिंबीर घातली भरपूर अशी आणि त्याचं मी वाटण वगैरे करून घेतलं. इथं कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी इथं तेल घातलं, त्याचबरोबर थोडंसं लिंबू पिळलं आणि थोडंसं मीठ पण घातलं आणि त्यामध्ये जो पाणी निथळून घेतलेला जो तांदूळ होता तर तो तांदूळ घातला. छान असं शिजवून घ्यायचं, जास्त शिजू नाही द्यायचा तांदूळ, थोडासा कच्चा पण राहिला पाहिजे. नंतर आपल्याला मटणबरोबर बिर्याणीमध्ये पण ते शिजवून घ्यायचं असतं म्हणून छान असं उकडून घेतला तांदूळ. त्यामध्ये मी थोडंसं तूप पण घातलेलं, पण ती क्लिप कुठे गेली काय माहिती. तुपामुळे ना बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते, छान लागते बिर्याणी. नंतर मटणाचा जो रस्स्याचा जो कुकर होता तर तो कुकर पण झाला होता. तर नंतर मी हे जे पाणी आहे तर ते परत पाणी निथळायला ठेवणार आहे आणि तो तांदूळ सुक्का होईल. नंतर मग मी इथं रस्सा बनवायला घेतला. पातेल्यामध्ये 4 पळी तेल घातलं. तेल छान असं तापलं की मग त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं तर ते वाटण घातलं. वाटण छान असं परतून घ्यायचं. जितकं छान वाटण भाजेल ना, परतेल ना, तर तितकं छान असा रस्सा होतो. तर छान असं तेलावरती भाजून घेतलं, जास्त वेळ भाजायचं. भाजलेल्या वाटणामध्ये मी इथं हळद घातली, त्याचबरोबर इथं लाल तिखट पण घातलं आणि मीठ पण घातलं होतं मी. लाल तिखट थोडंसं जास्त घालायचं. भाजलेल्या मसाल्यामध्ये हे मी वरून शिजवलेलं जे मटण होतं कुकरमधलं तर ते घातलं आणि हे जे आपण भांड्यामध्ये बिर्याणीसाठी मॅरिनेट करायला ठेवलेलं मटण होतं तर ते आहे. तर ते कुकरमध्ये आता ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या होत्या मला. तर कुकरमध्ये तेल घातलं आणि त्यामध्ये हे जे मॅरिनेट केलेलं मटण होतं तर ते टाकलं, छान असं परतून घेतलं आणि त्याच्या शिट्ट्या करायला ठेवल्या.
तोपर्यंत रस्सा पण खूप छान असा बनला होता. नंतर मग मी त्यामध्ये ना थोडंसं पाणी घातलं. हा रस्सा खूपच कमी वाटत होता म्हणून जितकं जे रश्श्यामध्ये जे अळणी पाणी होतं ना तर ते तेवढंच होतं. त्यामध्ये वरून मी थोडंसं पाणी घातलं, त्याचबरोबर मटण मसाला घातला आणि छान अशी उकळी काढली. तोपर्यंत इकडं मटण पण शिजलेलं होतं बिर्याणीसाठीचं. तर मी इथं कढईमध्ये तेल टाकलं. ज्या कढईमध्ये कांदा फ्राय करून घेतलेला होता ना, तर त्याच कढईमध्ये कांदा कट करून घेतला आणि फ्राय करून घेतला. छान असा कांदा भाजायचा लालसर रंगावरती. कांदा छान असा भाजला, मग मी त्यामध्ये हळद टाकली. हळद टाकून छान असं परतून घेतलं. त्यामध्ये थोडंसं तिखट पण टाकलं, जेणेकरून थोडंसं तिखट पण लागेल. आणि त्यामध्ये मी मसाले पण टाकले. इथं गरम मसाला, मटन मसाला, बिर्याणी मसाला अगदी थोडाच होता तर तो पण टाकला. छान असा बेस बनवून घ्यायचा आणि बेस छान बनला की त्यामध्ये मग थोडंसं मी वाटण थोडंसं शिल्लक होतं तर ते टाकलं, नाही टाकलं तर चालतं. त्यामध्ये मग थोडंसं तिखट टाकलं अजून. इथं मी बनलेल्या बेसवरती मटण ठेवत होती. तर मटणाचा एक लेअर लावायचा, त्याच्यावरून भाताचा लेअर लावायचा. तर राईस जो शिजलेला होता ना उकडलेला, तर तोही सुट्टा सुट्टा झाला होता. त्यामध्ये कोथिंबीर टाकली, त्याचबरोबर फ्राय केलेला कांदा आणि वरून थोडासा मटण मसाला टाकला. त्याच्यावरून एक लेअर लावला मटणाचा आणि वरून उकडलेला राईस होता तर तो राईस टाकला. असंच राईस एकाड एक राईसचे आणि मटणाचे जे लेअर आहे तर ते लेअर लावायचे आणि वरून राहिलेला मी सगळाच कांदा टाकला फ्राय केलेला आणि कोथिंबीर वगैरे टाकली. आणि तुमच्याकडे जर कलर असतील तर एक चमचा पाण्यामध्ये कलर मिक्स करून तर फूड कलर तर तुम्ही ते टाकू शकता. वरून मी थोडासा मसाला टाकला आणि इथं मी झाकून ठेवलं दम देण्यासाठी. तर हे झाकण खूपच छोटं वाटत होतं, वाटलं की नंतर राईस फुगला तर तो ते झाकता नाही येणार नीट. त्याच्यावरून मग मी मोठं ताट झाकलं आणि मी इथं उकळी शोधत होती तर माझी उकळी नेमकी आज सापडत नव्हती. तर मी इथं ग्लास भरून पाणी ठेवलं, छान असं दम मिळेल त्याला म्हणून बिर्याणीला. तर छान असं मग मी नंतर भाकरी पण बनवून घेतल्या. त्याचबरोबर बिर्याणी पण बघू शकता किती छान बनली होती. रस्सा पण खूप छान झाला होता. नंतर कांदा वगैरे कट केला आणि मग आम्ही जेवण केलं. जेवण वगैरे करून झालं, नंतर मग मुलं होळी खेळली, आम्ही होळी खेळलो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.